डॉक्टर धीरज पाटील यांचे Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: Samarth orthopaedic and polytrauma centre, Bhakt Niwas समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
निवडणूक आयोगाने मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह घड्याळ हे Ajit Pawar गटाला देण्याचा निर्णय जाहीर केला. हा निर्णय देताना Sharad Pawar गटाला नवे नाव आणि चिन्ह निवडण्याची बुधवार म्हणजे 7 फेब्रुवारी 2024ची दुपारी 4पर्यंतची वेळ दिली होती. Sharad Pawar यांनी निवडणूक आयोगाला 3 नावे सुचवली होती. त्यानंतर आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव देण्याचा निर्णय घेतलाय. Ajit Pawar गटाने निवडणूक आयोगाकडे पक्ष आणि चिन्ह आपलेच असल्याचा दावा करण्याची याचिका केली होती. दोन्ही गटांनी या संदर्भातील पुरावे देखील दिले होते. या वादावर निवडणूक आयोगाने 6 महिन्या 10 वेळा सुनावणी केली आणि काल 6 फेब्रुवारी रोजी पक्ष आणि घड्याळ चिन्ह Ajit Pawar गटाला देण्याचा निर्णय दिला होता. आज निवडणूक आयोगाने Sharad Pawar गटाला नाव दिल्याने आगामी राज्यसभा निवडणूक आणि त्यानंतर होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar यांच्या नव्या पक्षाला हे नाव वापरता येईल.
लखपत, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ.